आज आपण करणार आहोत उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं, गूळ, मनुके आणि हे काजू. आता हे आपलं पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जाणार थोडंसं साजूक तूप. एक चमचा मी इथे तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये जाणार हे काजूचे तुकडे, ते थोडेसे असे फ्राय करून घेणार. आणि मग ही चारोळी थोडी टाकायची आणि ही खसखस, हे छानपैकी असं भाजून घ्यायचं थोड्याशा तुपामध्ये. हे मनुके पण 1 मिनिटासाठी थोडेसे असे तुपावर थोडेसे असे भाजून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये हे ओलं खोबरं, गूळ, आता हे चांगलं गूळ आणि खोबरं असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे बनवत आहोत मोदकाचं सारण. मी यात थोडीशी साखर ऍड करते. मोदकाचं सारण बनवताना जास्त गूळ घ्यायचं, थोडीशी साखर घ्यायची, म्हणजे त्याला टेस्ट छान येते मोदकांना. हे सारण बनवण्यासाठी तुम्ही 1 चमचा तूप घाला. मोदकाच्या सारणाला टेस्ट छान येते. या सारणाला खमंग असा छानपैकी सुगंध सुटलेला आहे आणि आपलं सारण हे रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता मी त्याच्यामध्ये टाकते ही वेलची पावडर. आणि हे थोडंसं जायफळ किसून टाकते. जायफळ आणि वेलचीचा सुगंध छान वाटतो मोदकामध्ये.
जायफळ आणि वेलचीची पावडर नेहमी शिरा किंवा मोदक करताना लास्टला टाकायची, कारण का त्याचं मग स्मेल असतो जो जायफळ आणि वेलचीचा, तो उडून नाही जात. नाहीतर आपण ते सारण करतो तेव्हा फ्राय करता करता ते थोडंसं निघून जातं. म्हणून ही ट्रिक एक लक्षात ठेवा तुम्ही. हे मी पाणी घेतलेलं आहे मोदकाची उकड काढण्यासाठी, त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करते. मी अर्ध पाणी आणि अर्ध दूध घेतलेलं आहे मोदकाची उकड काढण्यासाठी. आता आपलं पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी दूध आणि पाण्याचं मिश्रण टाकते मोदकाची उकड करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करते. तूप टाकल्यामुळे मोदकाचा जो कवर असतो त्याला टेस्ट चांगली येते आणि ते जे कवर असतं ते मऊ सूत आणि लुसलुशीत होतं. आणि एक चिमूटभर ही वेलची पावडर टाकते. आता हे मी चवीपुरतं मीठ टाकते. मीठ जास्त टाकायचं नाही, किंचितसं मीठ टाकायचं. आता ह्या पाण्याला छानपैकी उकळी येऊन देते. आता ह्या उकडीसाठी जे दूधनी पाणी ठेवलेलं आहे त्याला छानपैकी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता जेवढं दूधनी पाणी घेतलेलं आहे तेवढंच हे पीठ ॲड होणार. मोदकाच्या उकडीसाठी जे पीठ वापरणार आहात ते आंबेमोहर तांदळाचं वापरायचं, म्हणजे मोदक छानपैकी पांढरे शुभ्र होतात. आता 2 मिनिटांसाठी या उकडवर झाकण ठेवायचं. आता ही उकड मोठ्या ताटामध्ये घेऊन किंवा परातीमध्ये घेऊन पसरवून घ्यायची.
गरमच अशी मिक्स करून घ्यायची. आता हात भाजेल म्हणून मी हा पावभाजीचा जो मॅशर आहे त्यांनी एक मिक्स करते, नाहीतर तुम्ही थंड पाण्याचा हात घेऊन पण हे पीठ मळून घेऊ शकता. मी ते नंतर करणार आहे. पहिल्यांदा आता गरम गरम आहे, मग ह्याच्यामध्ये ज्या गुठल्या असतात त्या असं गरम गरम असताना असं मिक्स केल्यावर त्या त्या पिठामध्ये विरघळून जातात. नाहीतर मग मोदकाच्या कवरला काही वेळेस त्या गुठल्या असतात पिठाच्या, त्या तशाच दिसतात, त्यामुळे मोदक फुटतात पण.
बस झाला.
आता हे पाण्याचा हात घेऊन छानपैकी असं मळून घ्यायचं. आता हे मोदकाच्या उकडीचं पीठ मळून छानपैकी झालेलं आहे. या पद्धतीने पिठाचा असा गोल गोळा करून घ्यायचा. तुपाचा हात लावायचं आणि या पद्धतीने प्रेस करायचं. मध्ये मध्ये दोन बोटं टाकून अशी वाटी तयार करायची. मोदकाची जी वाटी असते ती पातळ करायची, नाहीतर जर काही तुम्ही ती वाटी जाड केलीत तर मग ते खाताना नुसतं बाहेरचं कवरचं नुसतं पीठ पीठ लागतं. त्यामुळे जी बाहेरची पारी कराल ना ती एकदम पातळ अशी पाहिजे. ही मोदकाची पारी तयार करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण सारण टाकून मोदक वळून घेऊया. आता ह्या मोदकाच्या पाकळ्या पाडायच्या आहेत, तर त्या अशा मधलं बोट असं हे अंगठं आणि हे 3 नंबरचं बोट असं प्रेस करून घ्यायचं आणि त्या पाऱ्या अशा पाकळ्या अशा असं जवळजवळ प्रेस करून घ्यायच्या. असं गोल गोल करून वरती पाकळ्या प्रेस करायच्या.
मोदक आपला रेडी. छान दिसतोय काय? आता याच पद्धतीने सगळे मोदक मी करून घेते. ओके, मी घेतलेली आहे, तिला असं तुपाचं हात लावून घेते. तूप यासाठी लावते की मोदक मग खाली चिकटणार नाहीत, किंवा तुम्ही केलीचं पण पान घेऊ शकता. सध्या ते माझ्याकडे नाही आहे म्हणून मी असं तूप लावलं तरी चालतं, किंवा केळीचं पान घेतलं तरी चालतं, किंवा कॉटनचा रुमाल व्हाईटवाला घेतला तरी चालतं. या पद्धतीने तुपाचा हात लावून घेतलाय. आता हे मी जे मोदक रेडी झालेत, हे मोदक रेडी झालेत ते मी एक एक ठेवून घेते. आता मी हे ह्या पातेलावर ठेवून घेते आणि त्याला 20 मिनिटाची वाफ देते. 20 मिनिटं किंवा 10-15 मिनिटाची वाफ देऊन घेते. आता ह्या मोदकांवर मी असं झाकण ठेवून आणि त्याला 10-15 मिनिटाची वाफ देते. 15 मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊया. या पद्धतीने आपले मोदक रेडी झालेले आहेत. आता ते कसे झाले ते या पद्धतीने चेक करायचे. आता ते झालेले आहेत बघा, असं बोट लावून घ्यायचं, बोट चिपकलं तर मोदक नाही झालेत आणि नाही चिपकलं तर झालेत. आता ते बोट नाही चिपकत आहे. मस्त मऊ लुसलुशीत असा मोदक आणि त्याच्यावर मस्त असं तूप टाकायचं, छानपैकी असं तूप सोडायचं आणि खायचं. उभे हाये तर हातात केवढा तो लुसलुशीत झालाय. असं मस्तपैकी असं खायचं.